आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
आयशर ट्रकच्या धडकेत मंदिरात दर्शनासाठी जात असलेल्या वृद्ध महिलेचा जागीच मृत्यू. नाशिकजवळील बडी मंदिर चौफुली येथे काल दुपारी 2 वाजता राधाबाई रामभाऊ गायकवाड वय 70 ही वृद्ध महिला दर्शनासाठी बडी मंदिरात जात असताना बडी मंदिर चौफुली येथे रस्ता ओलांडताना धुळे येथून मुंबईकडे आयशर गाडी क्रमांक MH 0 ULQ 9713 यांनी जोरात धडक दिल्याने महिलेच्या डोक्यावर व अंगावर मार लागल्याने त्या जागेवर गंभीर जखमी झाल्या. नागरिकांनी वृद्ध महिलेला जिल्हा शासकीय रुग्णालयात पुढील उपचार करण्यासाठी दाखल केले असता सदर महिलेला डॉक्टरांनी तपासून मृत घोषित केले. या घटनेने परिसरात चांगलीच हळहळ व्यक्त होत आहे. सदर आयशर गाडीचा चालकाने गाडी सोडून पळ काढला. बडी मंदिर चौफुली येथे मोठ्या संख्येने अपघाताची संख्या वाढलेली आहे. त्यामुळे वारंवार होणारे अपघात कसे कमी होतील, पोलिसांनी याची दखल घ्यावी असे नागरिकांकडून मागणी होत आहे. दरम्यान याबाबत पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला असून मयत महिलेवर काल उशिरा अंत्यविधी करण्यात आला. बागलाण वृत्तांतसाठी किरण घाईदार.